सेलू शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पोस्टर फाडल्याच्या निषेधार्थ शरद पवार गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस भारतीय जनता पार्टीच्या वतीने जोडेमार आंदोलन करण्यात आले. गुरुवार 30 मे रोजी येथील क्रांती चौकात भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. महाड येथे आव्हाड यांच्याकडून त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पोस्टर फाडले गेले. त्याचा निषेध करत भाजप कार्यकर्त्यांनी आव्हाड यांच्या प्रतिमेस जोडेमारे आंदोलन करून घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी उपविभागीय अधिकारी संगीता सानप यांना नायब तहसीलदार कृष्णा देशमुख यांच्यामार्फत तर पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांना निवेदन देऊन त्यांच्यावर राष्ट्रद्रोह व अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली. आंदोलनात भाजप शहराध्यक्ष अशोक आंबुरे, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट संजय लोया, युवा तालुका अध्यक्ष गणेश काटकर, युवा शहराध्यक्ष संदीप बोकन, महिला शहराध्यक्षा रुपाली ठाकूर, ॲडव्होकेट रामेश्वर शेवाळे सह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या घोषणा याप्रमाणे.
भारत माता की जय! भारत माता की जय!